नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांना आतुरता असते की नवमहिंदकेसरी बकासूर आता येणाऱ्या आगामी मैदानात नक्की कोणत्या मैदानात पळणार. तर मित्रांनो, चला आता आपण बघूया की नक्की बकासूर कोणत्या मैदानात पळणार. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं चॅनल नवीन आहे, सो चॅनलला प्लीज सपोर्ट करा. चला आता बघूया बकासूर कोणत्या मैदानात पळणार. तर मित्रांनो, माननीय श्री नंदकुमार शिवाजी झेंडे यांच्या वाढदिवसानिमित्त घाणंद फाटी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान होणार आहे. या मैदानाचं बक्षीस स्वरूप तुम्ही समोर बघताय. आणि मित्रांनो, या मैदानात नवमिंदकेसरी बकासूर शंभर टक्के येणार आहे. आणि मित्रांनो, हे मैदान जर तुम्हाला मैदानात जायला भेटलं नाही तर P three live तुम्ही लाईव्ह प्रक्षेपणसुद्धा बघू शकता. तर नक्की मैदानाचा आनंद घ्या. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, उद्या मी मथुरच्या कोट्यावरती जाणार आहे आणि तिथून लाईव्हसुद्धा चालू करणार आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.